नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत शहर व तालुक्यातील नागरिकांना कळवण्यात आम्हाला अत्यंत आनंद होतोय की कमल ऑर्थोपेडिक अँड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेअंतर्गत एक जून दोन हजार चोवीसपासून orthopaedic, polytrauma, urology, neurology, general surgery या विभागातील शस्त्रक्रियेसाठी आता मान्यता मिळाली आहे. या योजनेअंतर्गत युरोलॉजी विभागात मूतखड्याची शस्त्रक्रिया, किडनीची शस्त्रक्रिया, जनरल सर्जरी विभागात अपेंडिक्स सर्जरी, प्रोस्टेट ग्रंथी सर्जरी, हर्नियावरील उपचार सर्जरी, न्यूरोलॉजी विभागात मेंदूच्या शस्त्रक्रिया, ऑर्थोपेडिक विभागात सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स, गुडघा जॉईंट रिप्लेसमेंट, मणक्याच्या शस्त्रक्रिया, आर्थ्रोस्कोपी, लिगामेंट तुटणे, टेंडन जोडणे या शस्त्रक्रिया तसेच डायलिसिस विभागात योजनेअंतर्गत मोफत डायलिसिसची सोय उपलब्ध आहे. केशरी व पिवळ्या रेशन कार्डधारकांसाठी वरील सर्व विभागातील शस्त्रक्रिया उपलब्ध. पॅकेजनुसार प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपलब्ध आहेत. तरी गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. पत्ता: कमल orthopaedic centre, Jat multispeciality hospital, Nigdi corner, Satara road, Jat.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.